पितृदोष कसा प्रभावित होतो आणि या पितृपक्षामध्ये यापासून मुक्ती मिळवण्यासाठी काही उपाय आहे का? चला जाणून घेऊया. गरुड पुराणानुसार पितृदोष तेव्हाच निर्माण होतो जेव्हा घराचा कुटुंब प्रमुख कोणत्याही प्राण्याला, सापाला किंवा कोणत्याही असहाय्य माणसाला मारतो किंवा छळतो, तर त्या व्यक्तीबरोबरच संपूर्ण कुटुंबाला पितृदोषाचा त्रास होऊ शकतो. याशिवाय ज्योतिषशास्त्रानुसार जर एखाद्याच्या कुंडलीच्या दुसऱ्या, आठव्या आणि दहाव्या घरात सूर्यासोबत केतू किंवा राहू उपस्थित असेल तर पितृदोषाचा त्रास होतो. एवढंच नाही तर गरुड पुराणात असंही नमूद आहे की जोपर्यंत पितरांच्या शांतीसाठी जप तप केला जात नाही तोपर्यंत पितृदोषापासून मुक्तता मिळत नाही. त्यावर उपाय काय? तर पितृदोष टाळण्यासाठी गरुड पुराणात काही उपाय दिलेत. नंबर एक, पितृपक्षात पूर्वजांच्या शांतीसाठी श्राद्धविधी करावेत. पितरांना पाणी, तीळ अर्पण करावे आणि ब्राह्मण तसेच गरजूंना अन्नदान करावे. नंबर दोन, कुलदेवीची पूजा करावी आणि कुलदेवतेला नैवेद्य ठेवावा. पितरांचा आणि कुलदेवतांचा आशीर्वाद असेल तरच पितृदोष नष्ट होतो असंही सांगितलं जातं. नंबर तीन, महामृत्युंजय मंत्राचा जप करून यज्ञ करावे आणि मातीचे शिवलिंग बनवून त्याची पूजा करावी. एवढंच नाही तर शुभप्रसंगी कुलदेवतेचे आशीर्वाद घ्यावे आणि कुलदेवीची ओटीही भरावी. यामुळे पितृदोष नष्ट होतात असं सांगितलं जातं.